नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांद्याचे बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कोल्हापूर या ठिकाणी आवक आलेली दोन हजार पंचावन्न क्विंटल, जास्तीचा दर मिळालेला आहे पाच हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार दोनशे रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती खेड चाकण या ठिकाणी आवक आलेली चारशे पन्नास क्विंटल, जास्तीचा दर मिळालेला आहे चार हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती जुन्नर आळेफाटा या ठिकाणी आवक आलेली पाच हजार नऊशे अकरा क्विंटल, जास्तीचा दर आहे पाच हजार दहा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार रुपये क्विंटल जात आहे चिंचवड कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती पुणे गुलटेकडी या ठिकाणी आवक आलेली सहा हजार चारशे त्रेसष्ट क्विंटल, जास्तीत दर आहे चार हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा.